पोलीस चौकीच्या शेजारीच मद्यपींचा अड्डा, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण, पोलीस टवाळखोरांचे संबंध चर्चेत. नाशिकच्या सातपूर परिसरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. पोलीस चौकीच्या अगदी शेजारीच मद्यपी आणि नशेखोरांचा अड्डा तयार झाल्याचे उघड झाले आहे. बोलकर व्हॅली पोलीस चौकीजवळ आणि राधाकृष्णनगर परिसरात मद्यपी व टवाळखोरांचा मुक्त संचार सुरू आहे. ज्या ठिकाणी नागरिकांच्या सुरक्षेसाठी पोलीस चौकी उभी आहे, त्याच ठिकाणी आता गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांचा वावर वाढलाय. राधाकृष्णनगर मनपा जलकुंभ आणि शेजारच्या मोकळ्या भूखंडावर दररोज सायंकाळी मद्यपान आणि अंमली पदार्थांचं सेवन सुरू असतं. या ठिकाणी दारू पार्ट्या रंगत असून चरस आणि अफूसारखा अंमली पदार्थांचाही वापर होत असल्याची माहिती समोर आली आहे. टवाळखोर मुलांनी जलकुंभावर जाण्यासाठी असलेलं गेट तोडून टाकलंय. संध्याकाळी हे युवक टाकीवर चढून दारू पितात आणि त्यामुळे परिसरात दहशतीचं वातावरण आहे. नागरिक सांगत आहेत की पोलीस आणि टवाळखोरांमध्ये मैत्रीपूर्ण संबंध असल्याची चर्चा आहे. त्यामुळे पोलीस कोणतीही कारवाई करण्यास टाळाटाळ करत आहेत. स्थानिक मुलांच्या उपद्रवामुळे खेळणी, सार्वजनिक मालमत्ता यांचंही नुकसान होत आहे. राधाकृष्णनगर जलकुंभ आणि बंद स्वाध्याय केंद्र मद्यपी व टवाळखोरांचा अड्डा बनलाय. हाकेच्या अंतरावर पोलीस चौकी असूनही कारवाई होत नाही, असं स्थानिक रहिवासी संपत आंधळे यांचं म्हणणं आहे. सामाजिक कार्यकर्ते इंद्रभान सांगळे यांनी या संपूर्ण प्रकरणाची गंभीर दखल घेतली असून नाशिक पोलीस प्रशासन आणि मनपाने तत्काळ कारवाई करावी अशी मागणी केली आहे. बोलकर व्हॅली पोलीस चौकीजवळचा हा अड्डा कायम राहिला तर नागरिकांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण होईल. आता प्रशासन ठोस पावले उचलणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.